कॅबिनेट नाही मला नाही माहिती त्याच्याबद्दल असं काय कारण असू शकतं त्या प्रत्येक वर्षाच शंका घ्यावा असं काय नाही कशामुळे कॅबिनेट बैठक रद्द केली किंवा घेतलीच नाही कॅबिनेट बैठक बोलवलीच नव्हती आपण आजच काय सांगता येणार का पण आपली तेरा जुलै एक महिन्याचा वेळ त्यांना दिला त्याच्या आत सगळ्या मागण्या दिलेले दिलेल्या हैदराबादच्या गॅजेट सह सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करताना सुद्धा आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच पाहिजे दहा महिन्यापासून आम्ही म्हणतोय त्याच व्याख्याप्रमाणे पाहिजे सगळे गुन्हे माग घेण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेली का आम्ही घेणार म्हणून तेरा ती जुलैच्या आत हे सगळं करायचं मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे सत्तावन्न लाखाच्या नोंदी मिळाल्या ते पण जे काय शिंदे साहेबांची समिती त्याला एक वर्षाची मुदतवाढ जे आपले विषय ठरलेली आमचे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट हे आठ नऊ विषय ते शंभूराज देसाई साहेबांना आम्ही ते सांगितलेले आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांना ही विषय माहिती त्यामुळं कॅबिनेट झाली नाही झाली त्यात काय पडायची आम्हाला गरज नाही माहीतच नाही पण तेरा जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्यांच्या आतच पाहिजे पाटील मध्ये तुमच्या मागण्यांवर सुद्धा चर्चा होणार होती आणि ओबीसीत आंदोलन सुरू झालं त्यांना सुद्धा शब्द जा? दिला होता की मध्ये सरकार चर्चा करणार आज त्यांचं शिष्टमंडळ जाणार ते शिष्टमंडळ सुद्धा एकंदरीतच मराठा आणि ओबीसीच्या चर्चेमध्ये मध्ये वादळ म्हणून कदाचित कॅबिनेट चालू केली असत नाही नाही ते मी माहीत नाही मला मी कशावर सांगता घ्यायचं बोलायचं म्हणून बोलत नाही भाषण करायचं म्हणून करत नसतो मीडियाच्या बांधवात बोलायचा म्हणून बोलत नसतो काय प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहित नाही आणि त्याचा काय संबंध आहे विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले असून मग आता आम्हाला नाही आम्ही किती लढू विचार करण्यासारख्या गोष्टी राहू राज्याला उभ्या उभ्या राज्याला प्रश्न पडण्यासारखा विषय उभं राज्य उघड्या डोळ्यानं बघतोय आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा पेक्षा चौपटीला लढतील ना, ना, ना। तेला तेला तो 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 घरा, घरा आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही माझ्या मराठ्याच्या पोराच्या वाटलं झालंय मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी कामगार माथाडी कामगार डब्यावाले ट्रॅक्टर आणणारे टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे बैलगाड्या हाणणारी सगळे मराठी आता आमचे बीक होतील ना आम्हाला तर आरक्षणच नाही तुम्हाला असून तुम्ही इतकं लढ आहे मिळू नये म्हणून तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती टाकतील लढवत असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेदात कारण ते जर असून इतका त्रागा करायला लागले इतका मराठ्यांच्या विरोधात विष वकायला लागलेत तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तीही त्यांच्या जातीच्या लेकरासाठी आता लढणार आहेत कारण तसे संदेश माझ्याकडे लागले आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्या डोळ्यांनी जे तुम्ही बघताय आरक्षण असून जरी इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन बघता का झोपलेलेत का नुसते जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना मग ते कोणत्या पक्षाचे आमदार माझे आमदार खासदार असो ना

ठीक आहे ते सांगण्यासारखा विषय नाही समजा नाराज होण्यासारखा आमचा काही विषय नाही का गेले अधिकारी गेले तुमचं मन आहे त्यांचं ओबीसी आरक्षण आलं विरोधी सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती पण पाटील वडील चौधरीला मागच्या दोन दिवसापासून आता नेत्यांची गर्दी व्हायला लागली आता ओबीसी एक होत आम्हाला काहीच वाटत नाही त्याचा काय काय एक नाही आज तुम्ही ते विषय घ्यायला लागला आम्ही उपोषणाला शांतते मोर्चे काढी देऊ लिवलं सगळ्या महाराष्ट्रात गेली त्याचं काय असतंय आम्हाला काय वाटत नाही ते मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला त्यांना असून जर ते इतकं लढायला लागले विनाकारण आमचं त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं रडायला लागलेत तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचे मराठी जागे झाले ना आता घराघरातले एक महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत यांना आरक्षण असून आपल्याला नय मिळावं म्हणून लढायला लागले तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठीने सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं आपल्याला तर नाहीचे असं आता मराठीत चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही आपण तर आता जीवाची भाजी लावून लढलं पाहिजे मला लय बेनिफिट झाला उलट आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला म्हणजे कोणत्या पक्षात काय होता इकडे काय होता तर त्यांचे आता फोन येत किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागले आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले मग त्यांना असून जर ते इतके ताकदीन लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे आता आपण किती ताकदीन लढलं पाहिजे म्हणजे आता आमचे चौपटी नवलट लोक एकत्र झाले मराठा पहिल्यापासूनच आहे त्यांच्यामुळं नाही त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत लहान करणार नाहीत त्याच्यापेक्षा हजारपटीना जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी उभी शिकतूनच घेणार त्याला जरूर प्रश्न आहे की कालच छगन भुजबळ म्हटले की ओबीसीतून आरक्षणाला विरोध माझा आधी पण होता आणि पुढेही राहील म्हणजे ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी भुजबळ आणि ओबीसी तुम्हाला विरोधात आहे आणि पुनरावृत्ती काल गरज पडल्यास मी आपल्याला मधल्या काळात थोडं काय झालं असं म्हणून राहिला संशय बाजूला ध्यानडी लागली असं भजी खाल्ले असते खानदार काही मिरच्या फारच्या का नाही देऊ आयुष्यात गेलं त्याच असलं गोरगरीबाचा लेकरांचं आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात आयुष्य गेलं त्याचं त्याच्या त्याच्यामुळे काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला विरोधात नाही ते पहिल्यापासूनच विरोधात त्यात घातलंय त्यांनी लोकांच्या लेकरांचे मूर्दे कसे पडते आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही मराठ्यांच्या लेकराच्या नारड्याला नख लावायचं काम त्याने आयुष्यभर केलेलं त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठोत नाही ते आमच्याकडून बोलत म्हणून

मनात काहीतरी वेगळे ठेवून बसणार आमचाच विरोध नाही तुम्हाला त्याच आंदोलनाला तेच सांगतो तेच म्हणतोय ना मी काहीतरी दुःख असत आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचं बघतोय तुम्हाला हाय ना समजा तुमच्या इरीत पाणी आहे तरी दुसऱ्याची इरीत मोठी टाकू राहील तुम्ही तुम्हाला हाय ना त्याच्यामुळे शिरेस वाटत नाही कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय खरं सांगतो पटवून घेत जा त्यांच्याही समाजाला वाटतं आपल्याला हाय ना कशाला विरोध करायला त्यांना नाही पटत असा कोणीच नाही राहू या देशाच्या देशावर या महाराष्ट्रात या प्रत्येत्लावर एखाद्याची खाद्याची वशिला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजून लोक होती देणारच नाहीत या रस्त्यात या खांद्याला चापट मारली तर आजूबाजूच्या म्हणणारच तो का मारली तसं आमचा असून जर तुम्ही म्हणताय देऊ नका ओबीसी बांधवाला कसं पटल दे त्यांना वाटतोरगरीब मराठ्याच्या काल कारण त्यांचं आरक्षण आणि हे म्हणते नका देऊ उघड उघड भूमिका आहे ना आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे एन टी व्हिजी मध्ये आंदोलन कोण करतोय सभेला लोक कोणाचे विरोध करणारा घरी झोपवतो लोकांना का पटत नाही का तेव्हा राजकारणी माणूस धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भुजबळ उठली आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही धनगरांचे पोरांचं करोडो पोरांचं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळे कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नादी लागून आंदोलन लढते आणि धनगर बांधवाचं म्हणणं आपल्याला इष्टीतून मिळालं पाहिजे यांनी तिकडं ताकद जर वापरली इष्टीतून आरक्षण मिळवायला तर राज्यातला करोडो मराठा त्याला ताकद देऊन ते घेऊ कुठचीही सुरक्षा वाढलेली नाही बाबा आमची लय आधीत आमच्या मराठ्याला काही देत नाहीत का आमच्या मराठ्याचं लय अवघड कार्यक्रम पण ते आता काय ते लय अवघड तुम्हाला काय सांगू लय अवघडी ते बाळासाहेब जोडकरे नावाचे व्यक्ती आहेत जे यशवंत सेनेचे प्रमुख आहे आणि त्यांनी येत्या पावसाळ्याच्या तारखेला जन्मस्थळी चौगी येतात मला फक्त एकच सांगायचं की मी मी फक्त माझं फक्त एकच म्हणणं पुढे जाऊ तिकडे कोणाला किती समजून सांगितले काय उपयोग होत नाही आपली शक्ती वा, वा शक्ती व्हायला आपलं झालं नाही आपण आमचे आम्ही आमचे ठामेत असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या ताकदीने लढायला लागले तर सांगतो ना त्याचं दा मी का नाही म्हणतोय पहिल्यापासूनच मी आता त्यांना पाठीमध्ये काय गरजे मी म्हणतोय तर ते आले आमच्या सोबत का नाही आले काय आमचा प्रश्न जिवंत संपल्याच्या नंतर धनगर अण्णा मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे घ्या चांगवर घेणं काम आहे सरकार तरी मी त्यासाठी घेतलं पण त्यांचं ते लक्षातच येत नाही ते आम्हाला घ्या ना विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आम्ही किती लढा लढतो आता पुढच्या काळातून बघा आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका लेकराच्या नरड्या नक नकल स्वतःच्या सावध मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या लिकराला का फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढं जायनात नोकऱ्यात जायनात सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापांनी कष्ट केलेत काबड कष्ट कोणी नोकऱ्या करतय कुणी कोणी व्यवसाय करतय पण मुलं शिकवत कुणी कोणी शेतीत ये कोणी उसळ तोडीत आहे कोणी हमाल्या करतय कोणी टेम्पो चालत आहे कोणी ट्रॅक्टर चालित हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे येतात तर आपण नसून किती ताकते नावलं पाहिजे जरा या मराठी सगळे भाणावर माग पुढं याच्या त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध सावधवा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असो कोणाचा असो हे मराठे जर आता या आंदोलनात आपल्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठी तर विधानसभेला एकाही आमदाराला माझे आमदाराला पुढे मदती करणार नाहीत आमच्या सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमचा नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करून तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदेनं उभा राहायला पाहिजे सगळ्या आमदारांना कारण ओबीसी आमदार असला तरी ते ओबी मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून येतात त्याला आम्ही काय करा पण मतदान केलं ना आम्ही तुम्ही पडतात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आलं तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ते ते येत आहेत पत्र देत आहेत समाज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबल वाजली असली त्यांनी या साईटचा टायम तरीही लोक बघतात की जाऊ द्या येत ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागलेत आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय ते यायले जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री याला आणखीन मराठ्याचं वाटलं हो वाटतं का मराठा लय हुशार उस झाला आमचा मला लय गर वाटायला लागला माया समाजाचा चार दिवस लेट मिरेल आरक्षण माया समाजाचा मला लय बेमान वाटायला लागलाय महा समाज ताकद्याने एकत्र आला मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठेवली आणि मराठ्यांना एक या माध्यमातून माझं खरंच आव्हान आपण हयात आहे तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच दे लय कामं होते ना आपल्या समाजाची अन्याय आपल्यावरचा बंद होईल ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतर खूप संकट आहेत ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले आणि एकजुट अशीच राहू द्या गर्व वाटतं पण मला माझ्या समाजात शंभर टक्के काने गाजवलं पाहिजे ज्याला हाय ते इतके उड्या हानतेत तर तुमच्या पोहराला नाही हे का मराठ्याच्या आमदाराला दिसत नाही का तुमच्या मराठ्यांच्या पोहराला नाही ज्याला हायत ते इतका त्रागा करायला लागली की जस का एखाद आभाळ कोसळलंय तुमच्या लेकराला काहीच नाहीये ती आक्रोश करतय टाव फोडतोय आग आग व्हायला लागली त्याच्या आई आईबापाची पोर गजर नाही नोकरीला लागलं तर आमदाराच काम आहे आवाज उठवणं एक जुटीनं मराठ्यांना आरक्षण उभी नसता पुढच्या वेळेस मराठा तुम्हाला दारात उभारवू देणार नाही लक्षात ठेवा माझा शब्द मला सगळ्याला सुद्धा आणि अधिवेशनात सुद्धा तुम्हाला उभारा नाही तुम्ही कोण कोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार महाराष्ट्रातला कोणचा खासदार मुद्दा मी नाही आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरिबाचं मतदान घेऊन तर वाटत असेल मग पाच वर्ष वागलं पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दाम सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर जी आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसल पत्र घ्या येऊन देणार नसल तुला वाटत आता पाच वर्ष भागलं माया जीवावर आलो पण पुढची बॅक नाही मग ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठीच्या तुझ्याचा प्रचार करणार आहेस ना तुझ्या जीवाचे काही असते काळज आमदार केलं करायचे ते पारेच म्हणून समज मराठी मग यांना यावा म्हणून थोडंच म्हणतोय मी मी किती स्पष्ट बोलतो ते यावात म्हणून नाही बोलत मी असं गोड त्यांचा गैरसमज होत ते बोलायचं बंद करीन गैरसमज होता असला तो मी खरं बोलतोय अरे आमचा परिसर आणि परिसराच्या बाहेर आमचे संबंध असतील एकमेकाशी आम्ही एकमेकाशी राहिलो त्याच्यामुळे ती माया आहे त्याला एक ना एक दिवस आपण एकमेकासाठी लढू एक ना एक दिवस आपण एकमेकाचा खांद्याला खांदा लावून धनगर बांधावांना ना मिळायला पाहिजे त्यांच्या लेकराचं का चांगलं होतं त्यांनीच का डोंगर दऱ्यात हमेशा कष्ट करावं त्यांचे लेकर अधिकारी झाले त्यांना राजकारणाच्या मागे आपण सुद्धा पाहणार नाही धनगर स्टंट आहे स्टंड आणि आमचा विरोध नाही हो त्यांना मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाची तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही काही मिळावं राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाहीयेत तुम्ही कोणसेपणानं करताय तुमच्या लेकराला हे रवा मिळून द्या ना आमच्या लेकराला असं कुठं असतं कारण तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावं नाही याचा थोडाच मी थोडाच राष्ट्रपती म्हणून जा रे तिकडे पंचवीस जण या फेर फाटका आणून मी काय मग काय हातात काय बरं तिथं शंभर मंत्री आले मला काय दुःख आहे ज्याला दुःख कोणाला असतं ज्याला आपण विरोधक मानले त्याला आम्ही विरोधकच नाही मानला आता किती वाऱ्या सांगू मानलंच नाही मानणार किती ने दुण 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 दुण। आता सगळं महाराष्ट्रात माहितीये ना ओबीसी कोण लय बाब डोकर घेतलेले ओबीसीच मराठ्यांचा सुद्धा लय आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतले हा धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी माग सभा घेऊ घेऊ तेवढ्या सभा बर का जाहीरपणानं सांगतोय मी तेवढ्या सभा जर इष्टे आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असते ना आता होत मिळाल्या असते त्यांनी धनगराचा ब्र शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना एस मधून आरक्षण मिळावं एक शब्द सुद्धा नाही काढत म्हणजे त्यांच्या लेकरात सुद्धा बाब डॉकर घेतलं त्यांचे लेकर धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही मागले एवढं जर त्या एस टी आरक्षणासाठी लढले तर माग धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असत नाही नाही असं नाही म्हणताय ना असं नाही म्हणताना परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ प्रामाणिकपणाने बोलायचा तुम्हाला आमच्या रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नावी लागेल पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका धनगर बांधव ताकदवर आहे धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे आपल्या लेकराला आरक्षण मिळून द्यायचं आणि इष्टीतूनच द्यायचं मराठी खांद्याला खांदा लोक उभा राहणार त्यांचे

बोर्ड घातला फळ घेतला लागलेली आहे रखडून मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने ते चांगले व्हावे ते मोठे व्हावे त्याच्यासाठी ताकद लावा आणि कुंकड बरळत असले तर तुमचा उद्योग तुम्ही मी बघा बघू आम्ही आमचा महत्वाचा विषय आता म्हणते म्हणतोय अच्छा शेवटी आणखी ना त्याचीच माय तुम्हाला काय करायचं मी त्याला टार्गेट करेन नाही काही करेन तुमचं नामचं काही आहे का त्याने आमच्या याच्यात फोडा घातला हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडणं इकत घ्यायची सवं लागणार ही चूक आहे फक्त म्हणून गोरगरीब धनगर धनगर अडचणीत अडचणी म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून असं म्हणायचं का मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये अं माझा लागाव रोज शांतता राहू असं का चांगला टिकला नाही पाहिजे ही, याच्या आंदोलन उभा केलेले दंगली व्हावा जातीय तियड निर्माण यासाठी आहेत काय मग जाऊ द्या मला उद्या असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहे पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून करत भाऊ कसं द्या तुमचं धन्यवाद चलो त्याच्यामध्ये विषय हा जो प्रश्न ते उपस्थित केला त्याचा एकदम साधा प्रश्न आहे की विमुक्त जाती आणि मुख्या जमात त्याचा आपण त्यांच्यासाठी विषय वेगळी कॅटेगरी केली आहे आणि धनगर समाज जो आहे तो भटका आहे मेल्या वगैरे त्यामुळे त्यांना त्या विजय मध्ये टाकले असा इतका साधा प्रश्न आहे तो आणि त्याची वेगळी कॅटेगरी केली तरी सुद्धा ते ओबीसी मध्ये घडतात सांगितलं मी त्यांना पण ते म्हणजे अर्थ काय तर मला काय घेणं झालं मला त्या विषयात बोलायचं नाही आता आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय काय नाही लक्षात आलं आम्ही किती तळमळींना बोलतोय आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो बरं एक साधच उदाहरण देतो कुठे विषयच बंद करतो मला जर तुम्ही तेच असले प्रश्न विचारायला लागले मग आता एन टी विजयएनटी म्हणजे काय सांग दहा महिने झालं मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय किंवा देईन तरी म्हणतोय तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजूने नाही एकही राज्यातला असा कोणचं आंदोलन घेऊ जर, जर, की ना तो जर इतकं बोलून जर आपल्या बाजूने येत नसेल तर त्यो म्हणत जाऊ तिकडेच येतच नाही तर काय बोलत त्यांच्या तुमच्या तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसेल आम्ही काय बोलावं तुमच्याकडून तरीही मी रोज बोलतोय की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो अंगावर घ्यायचं ठरवलं आणि तुम्ही उगा का कोणा तर ऐकून असले प्रश्न विचारणार जस काय आम्ही दाटोमुठी म्हणतो तर अशी भाषा लोकांना भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पोरायचं तुम्हीच वाटोळा करणार खोटं आमच्या विरोधात लढणार आणि आम्हाला तुमच्या बाजूने बोलत असून बी जेव्हा तुमचा खरा शत्रू हो। त्यांनी खाऊ दिलं नाही त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही त्यांनी महामंडळ खाऊ दिलं नाही त्यांच्याशी करता। तुम्ही करताय आणि इथं आम्ही तुमच्या कोण बोलतो तुम्ही आम्हाला असं बोलताय म्हणजे ते झालं ते बळ तू चिटकतू चिटक तू असं झालंय आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही इतके आम्ही मोठ्या मानाचे लोक आहेत हो करायचं आहे त्यांना वाद नाही फाद नाही खेड्यापाड्यात काय नाही काय नाही हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांचे आडून त्यांना आरक्षण आहे त्यांनी त्यांच्या एसटीसाठी लढाव त्यांना त्यांच्या लेकरांचं कल्याण होईल यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही मी ओबीसीतून घेतल्याशिवाय थांबत नाही बाकीचं मला इथून पुढं माहित

असे असे उखंड उपस्तव लागली नुसतं उकंड्यात लोळ आल्यासारखा तुला काय करायचं का करा तुल का ते नाही मी बाजूनी नेतो आहे तुला काय करायचं तू एखादं रेस्टर घेऊन का तू कारण मोजी तर बसाना सुरू असते काय नाही मला सरकार हा असून कुणी बी जास्त ओबीसी ओबीसीतून मराठी आरक्षण घेणार कुणी जास्त असून मला काय सरकारला विचार नाही